स्वराज्य रक्षक संभाजी फेम अभिनेत्री प्राजक्ता गायकवाडचा काही दिवसांपूर्वीच साखरपुडा पार पडला. लवकरच ती लग्नबंधनात अडकणार आहे. तर आता प्राजक्ताच्या लग्नाची तारीखही समोर आली आहे. प्राजक्ता आणि शंभूराज खुटवड यांचा साखरपुडा 7 ऑगस्ट रोजी पुण्यात थाटामाटात पार पडला. जून महिन्यातच प्राजक्ताने लग्नाबद्दल हिंट दिली होती. त्यानंतर सुपारी आणि इतर कार्यक्रमही पार पडले. साखरपुड्यानंतर आता लग्न कधी असे अनेक प्रश्न चाहते विचारत होते. आता प्राजक्ता आणि शंभूराज यांच्या विवाहाची तारीख समोर आली असून लग्नाची पत्रिका सुद्धा व्हायरल होते. तर प्राजक्ता आणि शंभूराज यांचा लग्न सोहळा 2 डिसेंबर मंगळवारी दुपारी 12:24 पार पडणार आहे. प्राजक्ताने स्वतः लग्नपत्रिका पूजनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत चाहत्यांनाही आनंदाची बातमी दिली आहे. हा विवाह सोहळा पुण्यात पार पडणार असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान शंभूराज यांच्या कामाबद्दल प्राजक्ताने राजश्री मराठीसोबत संवाद साधताना सांगितलं होतं.
प्रश्न पडला असेल की काय बाबा नक्की होणारा नवरा करतो काय, तर आज जरा प्रेक्षकांना सांग. एक तर त्यांचं पूर्ण नाव सांग आधी आणि ते कुठल्या फील्डमध्ये आहेत, कारण हे कमेंटमध्ये प्रश्न येणार की काय करतात बाबा, इंडस्ट्रीतले नाही आहेत तर काय बिझनेस आहे.
नाही, माझं पहिल्यापासूनच डिसायडेड होतं की मला इंडस्ट्रीमधले नको आहेत, कारण शूटिंग आपण बाहेरही शूटिंग करतो, घरातही तेच ॲटमॉस्फिअर.
नको.
सो मला असं होतं की जर मी कोणी लाईफ पार्टनर चूज करेन तर ते माझी फील्ड सोडूनच चूज करेन. सो ते बिझनेस करतात बेसिकली, त्यांचं फॅमिली बिझनेस पण आहे आणि मल्टिपल बिझनेसेस आहेत खरं तर, पण खूप मॅच्युअर्ड आहेत सगळ्याच म्हणजे दृष्टीने, ते प्रॅक्टिकल आहेत खूप. ते काय म्हणता येईल, मॅच्युअर्ड इन त्यांच्या बिझनेसमध्ये, कारण मीटिंग्ज वगैरे खूप फोकसफुली ते अटेंड करत असतात, किंवा जेव्हा मी शूटिंगला असते तेव्हा पण आमचं छान कॉर्डिनेशन होतं की बाबा हा तू बिझी आहेस तर ठीक आहे, तू जेव्हा तुझा शॉट संपेल तेव्हा तू फोन कर, मग आपण निवांत बोलू वगैरे.
इतकं अंडरस्टँडिंग आहे तर ते खूप आहे.
येस, अंडरस्टँडिंग खूप आहे.
तेव्हा प्राजक्ता आणि शंभूराज यांच्या लग्नासाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.